रामकृष्ण हरी. काय चाललं यूट्यूब फॅमिलीचं? मस्त आहे ना आज यूट्यूब फॅमिली? आज काही एक पण व्हिडिओ टाकला नाही मी. आता म्हटलं टाकावा थोडासा, एक कानावर बातमी आली आहे, म्हटलं टाकावा एक व्हिडिओ. पहिले पण व्हिडिओला भरपूर कमेंट आल्या आहे चांगल्या चांगल्या, आणि आज एक नवीनच बातमी आली माझ्याकडं, त्याच्यामुळं म्हटलं टाकावा आज परत एक व्हिडिओ त्याच्यावरच, नवीन बातमीवरच. तर सत्य स सत्य घटना आहे एकदम, खोटी खाटी काही नाही आहे. तर असं सत्य घटना टाकल्यावर येतो राग काही बायांना, तर जाऊ आला तर आला, ज्याला क घ्यायचं ते घेईल ओढून अंगावर, आपल्याला काही घेणं नाही. आपण काय कोणाचं ना नाव घेऊन नाही टाकत व्हिडिओ आपण. तर अशी ग सत्य घटना आली का बा आताच्या पोरींना हा सासूरवास नकोच म्हणते. सासूरवास कोणता? का सासूने काम नाही सांगायचं, जेव्हा मनाला वाटलं तेव्हा काम करायचं, जेव्हा मनाला वाटलं तेव्हा भांडे घासायचे, जेव्हा मनाला वाटलं तेव्हा कपडे धुवायचे, झोपून राहायचं आठ वाजोस्तर. सासूनी काहीही बोलायचं नाही. सासूला लई वळका असेल ना कामाचं तर तिची तिने उठायचं, सगळं तिचं तिचं आवरून काम क शेतातलं कामाला निघून जायचं तिने. आणि सुनानी जेव्हा उठायचं तेव्हा उठायचं, आणि जेव्हा तिला आवरायचं तेव्हा आवरायचं, तिला कोणी काही म्हणायचं नाही. अशी एक नवीन बातमी निघाली आता. तर आमच्या इडली सत्य परिस्थिती, सत्य घटना आहे. आमच्या इथली एक मुलगी सासरी असं भांडण करून निघून आली. का तर सासू म्हणे बाई कवरही झोपून राहती, लवकर उठत नाही, लवकर काम आवरत नाही, आणि पोरगं रडतं, बारा वाजस्त स्वयंपाक करत नाही, धुणं धुवत नाही, भांडे घासत नाही लवकर, दिवसभर तेवढंच काम लावून धरती, म्हणून सासू बोलली. सासू बोलली तर ती म्हणती तू मला काहीच बोलायचं नाही, सुनाने काहीच नाही बोलायचं, मी जसं करल तसं, मी जसं वागल तसं वागल, तुला नसल पटत तर तू तुझं तुझं काम आवरून, तुझं तुझं स्वयंपाक करून, तुझं तुझं तू शेतात जाय म्हणते, सासूला म्हणते तुझा डबा घेऊन. सासू रोज बिचारी लोकांच्या कामाला जाते. तर असे ते सुनाची कथा ती झाली, एकदम सत्य परिस्थिती आहे. तर मग सासू बोलली तर नवरा पण थोडंसं बोलला, बा आई कामाला जाते दिवसभर, मग तू थोडंसं आईला लवकर उठून डबा करून द्यायचा आहे, आई किती उन्हामध्ये कामाला जाती, आपण ग तू घरी राहती ना तर मग तू थोडंसं दुपारी आराम करत जाय, पण सकाळी लवकर उठत जाय म्हणे बाई, असं तिलाच नवरा पण बोलला. मग असं तू तू मी मी करता करता त्यांचे तो झगडे जास्त वाढले वाढले. तर ती मुलगी सात सात मैहीनैचं बाळ सोडून निघून आलेली माहेरी. किती सात महिन्याचं बाळ. तर असं आहे, म्हणजे ती बिचारी आई सासू कामाला जात होती लोकाच्या, म्हणजे ते लोकाचं कामही बी तिचं खाडा झाला. तिने त्या कामाच्या भरोश्यावर काही दोन पैसे कर्ज घ्यायला असेल किंवा दोन पैसे आल्यावर तिचं काही विचार असेल, आपण गहू ब- घेऊ का काही किराणा बाजार घेऊ का काही साखर तेल मीठ आणू घरामध्ये. तर तिने त्या विचारावर ते कामाला पण गेली. ती बाई उक्त्यात कामाला जात होती म्हणजे तिला तिकडं त्या बायांचा बी बोलतील आता त्या बाया म्हणशील इकडं बघते कामं घेतले आणि तू घरी बसली. त्या बायांचा बी तिला सासरवास बिचारीला आणि घरी ते सात महिन्याचं बाळ बी सांभाळायचं, सून निघून गेली. सांगा त्या माऊलीनी काय करायचं आता, काय करायचं सांगा आता. जर बायांना जर राग येतो मुलींचा, मुलींचे व्हिडिओ असे टाकायचेच नाही म्हणत्या, मग तुम्ही सांगा त्या मुलींचे व्हिडिओ असे टाकायचे नाही, मग आता कसे टाकायचे सांगा. ती आहे का तिला त्या सात महिने नवरा आणि ती सासू जाऊ द्या, पण त्या सात महिन्याच्या बाळाची कदर आहे का तिला? का ते आपलं बाळ रडल का नाही रडल, आहे का कदर आताच्या पिढीला? मग मी त्या पहिल्या व्हिडिओमध्ये तर सेम टाकलेलं आहे का जसे आमचे दिवस चालले तसे तुमचे जाणार नाही. तुमच्या इतके खतरनाक जाणार आहे तुमचे दिवस, खूप खतरनाक जाणार आहे तुमचे दिवस. आमचे गेले तसे तुमचे जाणारच नाही, एवढं लक्षात ठेवा. इतक्या डेंजर पिढ्या जाणार आहे तुमच्यावाल्या. आमचे लय चांगले दिवस चालले, खूप चांगले चालले. तर काय त्या पोरींना म्हणावा, ते इथं आली तर ते आईबाप म्हणे तू पोराला कशाला सोडून आली, तर म्हणे त्यांनी पोरगं घेऊन टाकलं तर म्हणे देत नव्हते म्हणे. आता त्यांनी घेतलं तर ते काय म्हणता, आम्हाला असं वाटलं बा पोराच्या याच्याने तरी जाणार नाही म्हणून आम्ही पोरगं घेतलं, म्हणून काय आम्ही तिला पोरगं घेऊन हुसकून नाही दिलं म्हणे. ते सब काय म्हणते का आम्हाला असं वाटलं बा एवढं लहान पोरगं आहे आपण घेतलं तर ही जाणार नाही घर सोडून. आम्ही तिला म्हणतो तो जाऊ नको, तू शांत वय बस खाली, तुला काय आम्ही मारलं का हाणलं तू लगेच घर सोडून चालली. तर म्हणून त्यांना बिचाऱ्यांना असं वाटलं असेल पोराला ठेवलं म्हणजे हे बरं ही बरोबर थांबल इथंच. तर तिने निघून आली ती माहेरी. म्हणजे इकडे बी आईबापाला त्रास आणि तिकडे सासू सासऱ्याला नवऱ्याला त्रास. सांगा पोरी कशा वागा त्या पाया, काय करायचं त्या पोरी पोरीचं करायचं काय ते सांगा आता. आईबापांनी काय करायचं आणि सासू सासऱ्यांनी काय करायचं, काय करायचं आता. ती ती म्हणती मग ते पोरगं त्यांनी हिसकून घेतलं म्हणे माझ्याकडून. आता ते म्हणते आम्ही हिसकून नाही घेतलं का, आम्हाला असं वाटलं का बा पोरगं ठेवल्याने ती जाणार नाही बा, इथंच घरात झोपल गुपचीत बसल, किंवा तिला लय राग आला असेल तर झोपून राहील दिवसभर, जाऊ झोपू. पण ती डायरेक्ट निघून गेली पोरगं सोडून. सांगा कशी वागती. आणि मी त्याच्या त्या पोरींच्या याच्यावरूनच मी व्हिडिओ टाकला तर सुनावरून का बाय सुना अशा त्रास द्या त्या आजकालच्या सुना सासांना, तर लय लागल्या त्या मिरच्या. बायांचा पार जाळण धूरसंगत झाला होता दोन तीन जणींचा, लय कमेंट करायच्या मला. पाप ती सात महिन्याचं बाळ सोडून आली, आहे का तिला आईची माया आहे का तिच्याजवळ, आहे का आहे का तिच्याजवळ आईची माया? सात महिन्याचं बाळ सोडून आली ते ते रात्री दहा वाजता ते बाळ आणून घातलं त्या लोकांनी. हां, ते दिवसभर ते बाळाची काय येता असेल तिकडं, काय त्या त्या आईबापाला त्याच तिकडं सासू सासऱ्याला किती टेन्शन, इकडं आईबापाला किती टेन्शन, आईबापाला बी किती टेन्शन का बा पोरगी बरी झाली घरी निघून आली, इकडं जर गेली असती कुठं कुठं मेली गेली असती तर काय केलं असतं, मेली असती तर त्यांनाही त्रास यांनाही त्रास.
म्हणजे कशा पोरींला वागणूक आहे आणि कशा पोरींला म्हणजे हे हं? कसं समजून घेत्या का सुना आजकालच्या? बघा कशा राहत्या. त्यांना संसार कळतो का त्यांचा? नाही कळत. सासू बिचारी कामाला जाती, ही घरी घरी राहते दिवसभर आणि तरी हिला ज स्वयंपाक करायला नाही म्हणती. म्हणती तुझं तुझं स्वयंपाक करून डबा भरून तू कामाला जात जाय आणि माझं काम मी नंतर आवरी जा जाईल. म्हणजे त्या सासूला एवढं बळ आलं वावरात कामाला जाय, लोकांच्या तिकडं जायचं, सकाळी लवकर उठून डबा करून घ्यायचा, मग त्या सासूने कामाला जायचं आणि सून घरी मज्जा मारील मस्त. हं? असं लागतं का पोरींच्या आईबापाला? असं करायला पाहिजे का पोरींनी? हं? बघा कसा वाटला माझा व्हिडिओ, नक्कीच मला कमेंट करून सांगा. आता ज्यांनी मला पहिले अशा ग कमेंट केल्या होत्या ना, तुला काय अधिकारी बोलायचा, तुला काय अधिकारी बोलायचा, आमच्या पोरींला अशी बोलती तशी बोलती, आणि मग आता पाय या पोरींनी कसं केलं, सात महिन्याचं बाळ सोडून निघून आली. आहे का तिला आईची माया काही? तिच्याजवळ आईची माया उत्पन्न झाली का तिला, का आपण सात महिन्याचं लेकरू सोडून चाललं? अगं ज्या आईचं पोरगं रडतं ना, कानावर नुसता आवाज आला ना तर ती हिरकरणीसारखी पळत चालती का माझं बाळ उठलं, माझं बाळ रडतंय. तिचं नाव दुसरं हिरकरणी ठेवेले आणि ही ही सात महिन्याचं बाळ तिकडं सासरी सोडून निघून आली. काय तिला मा आईची माया कळली मग? काय कळलं तिला आपण काय पोराला जन्म द्यायले का नाही द्यायले म्हणून? आणि काय तिला संसार कळणार आहे? हं? बघा कसा वाटला माझा व्हिडिओ, नक्कीच कमेंट करून सांगा मला. रामकृष्ण हरी.